नमस्कार मित्रांनो, मी राजेश स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव गेट सेट ऑल. मित्रांनो, महाDBT अंतर्गत शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण योजनेचा लाभ घेता येत होता, परंतु मित्रांनो काही दिवसापासून नवीन रजिस्ट्रेशन म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अजून महाDBT अंतर्गत कोणत्या अवजाराचे किंवा वैयक्तिक क्षेत्र आहे त्यासोबतच कोणत्या सरकारी स्कीमचा जर लाभ घेतला नसेल असे शेतकरी गेल्या एक महिन्यापासून नवीन रजिस्ट्रेशनसाठी अपडेट होते. परंतु मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे का तर महाDBT अंतर्गत नवीन रजिस्ट्रेशन नोंदणी सुरू झालेली आहे. तर मित्रांनो याआधी ज्यावेळेस नोंदणी करण्यासाठी शेतकरी ऑनलाईन पोर्टलवरून प्रयत्न करत होता त्यावेळेस त्याला आधार कार्ड ओ टी पी येत नव्हता आणि ज्यावेळेस आधार कार्ड ओ टी पी येत होता परंतु आधार ऑथेंटिकल फेल्ड म्हणत होत असं तेथे येत होतं. परंतु मित्रांनो आता महाDBT अंतर्गतचं नवीन रजिस्ट्रेशन नोंदणी हे आजपासून सुरू झाले आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी महाDBT अंतर्गत नवीन नोंदणी करायची आहे अशा शेतकऱ्यांनी करू शकता आणि ज्या शेतकऱ्यांचे महाDBT अंतर्गतची पहिली नोंदणी आहे परंतु आता फॉर्म भरताना प्रॉब्लेम येत होते तर ते प्रॉब्लेम कोणत्याही शेतकऱ्याला आता येणार नाहीत. सर्व वेबसाईट ही पूर्णपणे व्यवस्थित सुरू झालेली आहे. मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रजिस्ट्रेशन नोंदणी कशी करायची आहे हे पाहणार आहे. त्यासोबत मित्रांनो तुम्ही जर एखाद्या कोणत्या स्कीमसाठी पात्र झाला असाल तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करणं अनिवार्य आहे आणि ते डॉक्युमेंट मित्रांनो किती दिवसाच्या आत अपलोड करणं महत्त्वाचं आहे हे या संदर्भात सविस्तर डिटेल मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.